सुकलेल्या जखमांना काटे टोचून जातात. भळाभळ वाहत राहते रक्ताचे पाणी डोळ्यातून. जखमी ते कुरूप होई अनावश्यक सणावारातून. पत्र माझे सावित्रीमाईंना, झगडल्या तुम्ही न्याय देण्या, परत या अन अंकुश लावा जीवघेण्या संस्कारांना. आता सवाल त्यालाही, मनाचा केला ज्याने कालवाही. सोबत होतास अव्याहतपणे, आता दूर का गेलास? बसत होता आसनावर, तेथे आता हाल पाहते. समोर सुग्रास भोजन असते, मी मात्र रडत असते. कशी सांगू काही कळत नाही, यातनांनी होते लाही लाही. तू तर नुसतं बघत राहतोस आणि मनाचा कालवा कालवा होतो. गोडधोड करा आणि घागर पुजा, कशासाठी काहीच कळेना. कळते फक्त एकच गोष्ट, आजच्या दिवशी होईल असहनीय कष्ट. मुलांनाही थोडंफार कळतं, होत आहे जे ते नाही बरं. विरोध करण्याचं का त्यांचं वय, करेल कोण त्यांची गय. मग नजर आम्ही चुकवतो, एकमेकांपासून बसतो दूर. टांगूर माजवत ऐकूस येई, भीतींनी दुखावलेले सूर. रडावं किती ते तर सांगा, भिडावं कुणाकुणाशी घ्यावा पंगा. सगळंच आता नकोसं झालं, म्हणूनच सावित्रीबाईंना पत्र लिहिलं, म्हणूनच सावित्रीबाईंना पत्र लिहिलं. धन्यवाद.